पाच वेळा खासदार असलेले एकमेव नेते म्हणजेच केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे. तर आताच्या लोकसभा निवडणुकीतही रावसाहेब दानवे हेच जालना मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरतात. तसेच कन्नड सोयगाव मतदारसंघातून रावसाहेब दानवे यांच्या कन्या sanjana jadhav या राजकीय पदार्पण करण्याची आता दाट शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून संजनाताई वेगवेगळ्या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहत असून त्या राजकीय आखाड्यात उतरणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीत दानवे यांच्या कन्या sanjana jadhav या स्वतःच्याच पतीविरोधात निवडणुकीत उतरण्याची शक्यता आहे. sanjana jadhav यांचे पती म्हणजेच harshvardhan jadhav. harshvardhan jadhav यांनी राजकीय वारसदार घोषित करणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र राजकारणात काहीही होऊ शकतं, त्यामुळे harshvardhan jadhav देखील विधानसभा लढवतील की नाही हे सांगता येत नाही. दुसरीकडे सध्या कन्नड सोयगाव मतदारसंघात ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत आमदार आहेत. त्यामुळे आगामी लढत ही कशी होईल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. पण त्याची रणनीती काय असेल आणि कन्नड सोयगाव मतदारसंघातील निवडणूक कशी असेल याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी पूजा पवार. केंद्रीय राज्य रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांची कन्या आणि कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या पत्नी म्हणजे sanjana jadhav. त्या गेल्या काही दिवसांपासून sanjana jadhav या कन्नड तालुक्यात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. तालुक्यातील सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा धार्मिक कार्यक्रम, त्या कार्यक्रमस्थळी आवर्जून उपस्थिती लावताना आपल्याला दिसत आहेत. अनेक प्रतिष्ठानांच्या उद्घाटन सोहळ्यात संजनाताई पाहायला मिळतात. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत संजनाताई या कन्नड मतदारसंघातून पती हर्षवर्धन जाधव यांच्या विरोधात नशीब आजमावण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. कन्नड सोयगाव मतदारसंघावर माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांचा प्रभाव आहे. तर 2019ला विधानसभेच्या निवडणुकीत हर्षवर्धन जाधव अपक्ष म्हणून रिंगणात होते. या निवडणुकीत हर्षवर्धन जाधव यांना शिवसेना आमदार उदयसिंग राजपूत यांनी पराभूत केलं होतं. तर उदयसिंग राजपूत यांना 79,225 मते तर हर्षवर्धन जाधव यांना 60,335 मतं मिळाली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीतही जाधव यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्याचबरोबर sanjana jadhav आणि harshvardhan jadhav यांच्यातील कौटुंबिक वाद अनेकदा माध्यमांसमोर आला. पुढे हे प्रकरण पोलीस ते न्यायालयात गेल्याचं देखील हर्षवर्धन जाधव यांनी बोलून दाखवलं. विशेष म्हणजे या काळात sanjana jadhav यांच्यासह रावसाहेब दानवे यांच्यावर जाधव यांनी अनेकदा आरोप केले होते. आता यातून sanjana jadhav यांनी स्वतःची वेगळी राजकीय ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केल्याची चर्चा आहे. त्यासाठीच त्यांच्याकडून कन्नड विधानसभेची तयारी सुरू असल्याचं देखील बोलल्या जात आहे. आता संजना जाधवांसाठी भाजप पर्याय असू शकतो का?
अशी ही चर्चा सुरू आहे. पण कन्नड विधानसभा मतदारसंघ युतीत शिवसेनेकडे. गेल्या वेळी शिवसेनेकडून उदयसिंग राजपूत यांना उमेदवारी मिळाली होती. मात्र आता राजपूत ठाकरे गटात आहे. तर युतीच्या अनुषंगाने विचार केला संजना जाधव या भाजपाकडून रिंगणात उतरू शकता असंही बोलल्या जात आहे. त्यामुळे संजना जाधव या भाजपाकडून रिंगणात उतरतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यात मनसे, शिवसेना असा प्रवास केल्यानंतर 2019 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत हर्षवर्धन जाधव अपक्ष म्हणून मैदानात उतरले होते. तर यावेळी त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून उदयसिंग राजपूत रिंगणात होते. मात्र प्रचार काळात जाधव यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल एक वादग्रस्त विधान केल्याने राज्यभरात त्यांच्या विरोधात संताप पाहायला मिळाला होता. तर कन्नड तालुक्यातील सर्व शिवसैनिकांना देखील हे वक्तव्य जिव्हारी लागलं होतं. त्यामुळे जाधव यांच्या विरोधात शिवसैनिक एकवटले आणि त्यांचा पराभव केला होता. आणि याचाच फायदा संजना जाधव यांना मोठ्या प्रमाणात या निवडणुकीत होऊ शकतो. आणि गेले 25 वर्ष ज्यांचं जालन्यात एकहाती वर्चस्व राहिलंय असे संजना जाधव यांचे वडील रावसाहेब दानवे यांचा मिळणारा पाठिंबा बघता संजनाताई भाजपकडून कन्नड विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरल्या तर त्यांना विजयाचा मार्ग अगदी सरस असून लेकीसाठी रावसाहेब दानवे आपली पावर वापरणार हे नक्की. पण आता विधानसभा रिंगणात हर्षवर्धन जाधव यांच्या विरोधात त्यांच्या पत्नी संजनाताई मैदानात उतरल्यानंतर ही स्पर्धा नक्की कशी रंगणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.